नमस्कार मंडळी, एस एस फूड कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच मस्तपैकी असे कमी साहित्य वापरून कुरकुरीत असे पातळ परफेक्ट रताळ्याचे वेफर्स. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी अशी रताळी घेतलेली आहेत, ही अर्धा किलोची आहेत. आपण आता या रताळ्यावरचं जी माती आहे ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आपण आता रताळी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण आता ही रताळी आहेत ती अशी ठेवायची आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. इकडे नॉर्मल पाणी वापरलेलं आहे मी. आपण आता ही हाताच्या साहाय्याने अशी चोळून घ्यायची आहे. रताळ्याला जी माती लागलेली आहे ती अशी चोळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही हे स्क्रबने पण घासू शकता. बघू शकता अशी चोळून घ्यायची आहे. आपण आता रताळ्याचं पाणी आहे ते मातीने खूप घाण झालेलं आहे. आपण आता हे फेकून द्यायचं आहे पाणी आणि दुसरं पाणी घालून आपण आता ही परत रताळी आहेत ती स्वच्छ पाण्यामध्ये आणखीन धुवून घेणार आहोत. बघू शकता पाणी किती घाण झालेलं आहे मातीने. त्यानंतर इकडे मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आपण आता या पाण्यामध्ये परत आहेत रताळी ती अशी चोळून घ्यायची आहे. आपली रताळी आहे ती स्वच्छ झालेली आहे. आपण आता हे एका कपड्यामध्ये पुसून घेणार आहोत, कोरडा कपड्याने रताळी आहे ती बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता रताळ्याची कापं करून घेणार आहोत. अशी किसणी घ्यायची आहे व असं कापं करून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही आणि एकदम अशी पातळ कापं करायची आहेत. बघू शकता बाकीचे सुद्धा आपण असेच करणार आहोत. आपण आता ही तळून घ्यायची आहेत. त्यानंतर नेहमीप्रमाणे तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ती रताळीची कापं करून घेतलेली आहेत ती या तेलामध्ये अशी सोडायची आहे. गॅसची फ्लेम आता मात्र इकडे मीडियमच ठेवा. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही रताळी आहेत ती तळून घ्यायची आहेत.
बघू शकता. व अशी पलटी मारून घ्यायची आहे. खूप छान लागतात ही. कोणाचा उपवास असेल तर खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करा. बघू शकता तुम्ही. आणि रताळी आपली तयार झाले झाले आहेत की नाही हे चेक करण्यासाठी असे बुडबुडे असे आहेत ते कमी झाले पाहिजेत, तेव्हा मग समजायचं की आपली रताळ्याचे वेफर एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे काढून घ्यायचे आहेत एका डिशमध्ये. हे तेल खूप खातात, त्यासाठी डिशमध्ये एक टिश्यू पेपर पण तुम्ही ठेवू शकता. बघू शकता बुडबुडे आहेत ते कमी झालेले आहेत आणि आपले मस्तपैकी असे रताळ्याचे वेफर्स तयार झालेले आहेत. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. नक्की ही रेसिपी तुम्ही उपासाला करून पहा. आवाजावरूनच समजलं असेल किती कुरकुरीत झालेली आहेत. आपण आता याच्यामध्ये लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, मिरची पावडर, चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे व असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी आपले रताळ्याचे वेफर तयार झालेले आहेत. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की एस एस फूड कट्टा या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.